Audio Jungle. Audio Jungle.
साहेब या सर्वांनाच मी त्रिवार अभिवादन करते. आज टेक्निकल अडचण आल्यामुळं ते येऊ शकले नाही, परंतु तुम्ही जेवढे काही उपस्थित आहात तेवढे सगळे खूप बोलणारे आहात, प्रतिसाद देणारे आहात, म्हणून तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद मला महत्वाचा वाटतो. आज माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या प्रचारासाठी उपस्थित असलेले माजी आमदार मनसेचे नेते जयप्रकाश बाबापितांच्या पायाखालची जमीन सरकवली असे माझे पती बाळासाहेबजी म्हस्के, तसेच त्यांचे सर्व सहकारी, मला आशीर्वाद द्यायला आलेले माझे आधारस्तंभ माझे बाबा डॉक्टर मधुसूदन अण्णा खेडकर, मला आशीर्वाद द्यायला आलेले तुम्ही सर्वच मायबाप जनता, माता मावल्या ज्या की आता उत्स्फूर्तपणे स्टेजवरही आल्यात, समोरही बसलेले आहेत, आणि माझे युवा बांधव दीदी आणि माझे पत्रकार बांधव, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. या मतदारसंघामध्ये काम करत असताना, समोर येत असताना मी अगदी एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी आहे. आम्ही दोघेही पती पत्नी, आम्हाला कुठलाही राजकीय वारसा आतापर्यंत लाभला नाही, आम्हाला कुठलाही राजकीय हात आम्हाला कोणी दिला नाही आणि आमच्याकडे कुठलं पद प्रतिष्ठा नसताना सुद्धा आम्ही जनतेच्या सेवेमध्ये अहोरात्र झटत होतो. शिबिराच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलो, तुमच्या अडचणीमध्ये थांबलो, तुमचा कार्यालयीन विषय असेल, तुमचा वैद्यकीय विषय असेल, त्या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांची साथ द्यायला आम्ही अहोरात्र इथं उभं राहत आलो. आणि आज पाहता आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी मला अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलं, त्यांचे मी मनापासून आभार मानते. कारण आतापर्यंत जे काही इच्छुक उमेदवार होते, बाविस्कर साहेब, जे काही इच्छुक उमेदवार होते त्यांनी त्यांची वशिलेबाजी झाली, बैठका झाल्या, सारखे जाऊन बसले, कोणी तर पॉकेटही दिलं आणि मग त्यांनी त्यांच्यासाठी पक्षाचं तिकीट आणलं. आज आमची ओळखच कार्यावरून आहे, आमची ओळखच कार्यावरून आहे, म्हणून राजसाहेबांनी कार्य करणाऱ्या नेतृत्व एका महिलेला, सर्वसामान्य महिलेला न्याय देण्याचं इथं काम केलंय. हा मतदारसंघ पाहिला तर प्रस्थापितांचा संघ आहे. पवार पंडितांची घराणेशाही.
छत्रपती यांना सर्वप्रथम नम्र अभिवादन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना या निमित्ताने नम्र अभिवादन करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. या आपल्या 228 गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार मयुरीताई मस्के खेडकर यांच्या प्रचारार्थ अतिशय धावपळीच्या शेड्यूलमधून आवर्जून उपस्थित असलेले, येत्या 20 तारखेला रेल्वे इंजिन या चिन्हासमोरून बटन दाबून प्रचंड मतांनी मयुरीताई मस्के खेडकर यांना विजय करावा असे मी या ठिकाणी आपणास पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
या परंपरेमध्ये स्वागत आहे.
आणि बांधावर टाकल्यामुळे तुमचे विहिरीचे पैसे मिळून देणार नाहीत, अशा पद्धतीच्या दमदाट्या यांनी केल्या. हरकत नाही, पण मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आज राजसाहेब जरी आले नसते तर तुम्ही या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावरचे आणि समोरचे बाजूचे हे राजसाहेबांच्या विचाराचे लोक आहेत. आपल्याला राजसाहेबांच्या विचारावरती त्या ठिकाणी राजसाहेबांचे विचार अंगात घेऊन 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि आता या 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 23 तारखेला या निकालाच्या दिवशी बऱ्याचशा चित्र त्या ठिकाणी स्पष्ट होती. आपण या ठिकाणी तरी या दमदाटीला जुगारून इथपर्यंत पोहोचलात, त्याबद्दल मी तुमचे आभारच मानतो.
नको आम्हाला कमळ, नको धनुष्यबाण, नको घड्याळ आणि नको कुठलाच पक्ष. आता खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची अस्मिता 350 वर्षापूर्वी एका माणसानं जपली होती, ज्या राजाचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी तलवारीनं क्रांती करून इथल्या माणसांची मन, मनगट आणि मेंदू बळकट करण्याचं काम केलं होतं. आज 350 वर्षानंतर तलवारीनं क्रांती न करता शब्दानं क्रांती करून पुन्हा एकदा इथल्या माणसांची मन, मनगट आणि मेंदू बळकट करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते फक्त आणि फक्त राजसाहेब ठाकरे करत आहेत. आणि मला वाटतं आता या विचारांवरती चालण्याची गरज या गेवराई तालुक्यावरती आलेली. एकीकडे शिक्षण सम्राट, साखर सम्राट, पैशावाले, म्हणजे खूप मोठी ताकद आहे, बलाढ्य ताकद आहे. मला अभ्यास आहे या तालुक्याचा, मी बऱ्याच वेळा येत असतो, माझे बरेच मित्र आहेत आणि आमचे बाळासाहेबजी मस्के.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.